नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
Modak कसा असावा, जिभेवर ठेवताच विरघळणारा, इतका लुसलुशीत असा. पण बऱ्याच जणींचं काय होतं, Modak करताना ते छान होतात पण थोड्याच वेळात ते वातड होतात. वातड होऊ नये, दिवसभर मऊ लुसलुशीत राहण्यासाठी आपण इथे छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. सुरुवातीला आपल्याला मोदकामध्ये लागणारं सारण तयार करायचं आहे. तर सारणासाठी इथे मी 2 नारळ फोडून किसून घेतलेले आहेत. या खोबऱ्याचा चव 4 वाटी झालेला आहे, तर याच वाटीने आपल्याला 2 वाटी गूळ घ्यायचा आहे. तर इथे मी 2 प्रकारचा गूळ घेतलेला आहे. जर तुम्ही 2 प्रकारचा गूळ घेतलात ना, आपल्या सारणाला कलर खूप छान येतो. डार्क रंगाचा जर आपण घेतला ना तर मोदकसुद्धा थोडेसे कालपट दिसू लागतात, त्यामुळे इथे मी 2 प्रकारचा गूळ घेतलेला आहे. तर आता आपण सारण तयार करायला घेऊया. गॅसवरती इथे मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला 1 चमचा तूप घालायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. सुरुवातीला तुपावरती आपल्याला गूळ हा वितळून घ्यायचा आहे. सारण बनवताना आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही आहे. 1 चमचा तुपामध्ये हे छान मिक्स होऊन येतं आणि त्यानंतर आपल्याला हा खोबऱ्याचा चव घालायचा आहे. तर इथे 4 वाटीसाठी 2 वाटी गुळाचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता या गुळामध्ये सगळं खोबरं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपलं हे सारण तयार करायचं आहे. छान असं मिक्स झालं पाहिजे बघा. जो ओलावा असतो ना तो पूर्णपणे निघून गेला पाहिजे, पण एकदम पण हे सारण कोरडं करायचं नाही, नाहीतर खाताना Modak ना अगदी कोरडे लागतात. थोडंसं आपल्याला हे ओलसर ठेवायचं आहे, म्हणजे मस्त एकदम रसरशीत आपले Modak तयार होतात. सारण आपलं बऱ्यापैकी छान कोरडं झालेलं आहे. आता यामध्ये इथे मी ड्रायफ्रूट घालते. ड्रायफ्रूट हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, घातलं तर खूप छान चव येते, त्यामुळे तुम्ही जरूर घाला. आणि त्यामध्ये आता सगळं मिक्स झाल्यानंतर आपल्याला थोडंसं याच्यावरती अर्धा चमचा इतकं तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाचं पीठ घातल्यामुळे काय होतं की Modak जेव्हा आपण वाफवतो ना त्यातून सारण बाहेर येत नाही, त्यामुळे आपण याच्यामध्ये पीठ थोडंसं मिक्स केले म्हणजे छान असं कोरडं होतं. आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे. मस्त एकदम बघा एकदम छान कोरडं झालेलं आहे. इतकं पण कोरडं झालेलं नाही आहे, एकदम त्याच्यामध्ये मस्तपैकी रसरशीतपणा आहे बघा. असंच आपल्याला सारण तयार करून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर आपल्याला वेलची पूड घालायची आहे. यामुळे तुम्ही जायफळसुद्धा घालू शकता आणि याच्यामध्ये खसखससुद्धा घातले जाते, तर तुम्हाला आवडत असेल तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. तर इथे मी अर्धा चमचा फक्त वेलची पूड घातलेली आहे आणि पुन्हा छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. मोदकाचं सारण आपलं इथे तयार झालेलं आहे.
आता आपण पारीसाठी लागणारं पीठसुद्धा मळून घेऊया. तर इथे मी 4 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. घरातली कोणतीही वाटी तुम्ही घेऊ शकता, त्याच वाटीने आपल्याला सेम वाटी पाणीसुद्धा घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्याला पीठ हे मोजून घ्यायचं आहे, म्हणजे पाण्याचा अंदाज आपला चुकणार नाही. आणि त्याच वाटीने आपल्याला यामध्ये 4 वाटी इतकं पाणी घालायचं आहे. तर इथे आपण 3 वाटी पाणी घालणार आहोत आणि 1 वाटी आपल्याला दूध घालायचं आहे. दूध घातल्यामुळे आपले जे Modak असतात ना ते मस्त एकदम पांढरे शुभ्र तयार होतात आणि मस्त मऊ लुसलुशीत, अगदी दिवसभर जर तुम्ही ठेवलेत ना तरी ते अजिबात वातड होत नाहीत, मस्त एकदम मऊपणा येतो याच्यामध्ये. तर 3 वाटी मी इथं पाणी घातलेलं आहे, 1 वाटी आपल्याला दूध घालायचं आहे. सगळं ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. छान उकळ येऊ द्यायची आपल्याला. पाणी छान उकळल्यानंतर आता यामध्ये आपल्याला 1 चमचा पिठी साखर घालायची आहे आणि 1 चमचा याच्यामध्ये तूप घालायचं आहे. पिठी साखर घातल्यामुळे पारी आपली छान मस्त एकदम चवीला लागते, त्यामुळे पिठी साखर याच्यामध्ये जरूर घाला. आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पीठ घालून घ्यायचं आहे आणि सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे. मोदकाची उकड छान झाली ना तर पारी मस्त होते आणि मोदकसुद्धा आपला छान तयार होतो. तर अशा पद्धतीने आपण सगळं हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनिटांसाठी याला छान वाफ येऊ द्यायची आहे. त्यामुळे मोदकसुद्धा याचे मस्त एकदम मऊ लुसलुशीत तयार होतील. त्यामुळे उकड आपली छान झाली पाहिजे. त्यासाठी सगळं आता पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. 10 मिनिटं इथं झालेलं आहे आणि सगळं आता आपल्याला हे मिक्स करून पुन्हा छान ढवळून घ्यायचं आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि ही उकड एका परातीमध्ये काढून घ्यायची आहे. उकड आपल्याला गरम असतानाच मळून घ्यायची आहे. हाताला चटका लागतो त्यासाठी इथे आपण छोटं ग्लास वापरलेला आहे. ग्लास किंवा वाटी तुम्ही इथे वापरू शकता. तर आता आपल्याला ग्लासच्या साहाय्याने असं छान मळून घ्यायचं बघा, म्हणजे आपल्या हाताला चटका बसणार नाही. ग्लासच्या मदतीने आपण सगळं हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हाताने मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना आपल्याला थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आहे, म्हणजे थोडंसं पाण्यामध्ये हात बुडवायचा आहे आणि आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. जास्तसुद्धा पाण्याचा इथे वापर करायचा नाही आपल्याला. हाताला थोडंसं पाणी लावूनच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर जितकं पीठ छान मळाल ना तितकेच Modak आपले छान तयार होतील. मस्त एकदम मऊ लुसलुशीत Modak आपले तयार होतील. त्यासाठी उकड आपली मस्त एकदम मऊ लुसलुशीत झाली पाहिजे. तर तुम्ही ते बघू शकता बघा, मस्तपैकी आपली ही उकड तयार झालेली आहे. तर आपण लगेचच Modak तयार करायला घ्यायचा आहे. जर तुम्हाला वेळ असेल Modak तयार करण्यासाठी तर उकड आपली झाकून ठेवून द्यायची आहे. अगदी ओल्या थोड्याशा कपड्याने आपल्याला ही उकड झाकून ठेवायची, म्हणजे ती कोरडी होत नाही. इथे मी थोडंसं सुकं पीठ घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला ही पारी अशी तयार करून घ्यायची आहे बघा. हाताच्या साहाय्याने बघा असं खोलगट पारी आपली इथे तयार करायची आहे. तुम्ही पारी तयार करताना हाताला पीठ किंवा तूपसुद्धा लावून घेऊन याची पारी तयार करू शकता. तुम्ही इथे बघू शकता बघा, मस्त एकदम पातळशी आपली पारी इथे तयार झालेली आहे.
1.5 ते 2 चमचे आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. जास्तसुद्धा सारण भरायचं नाही आहे, नाहीतर ते Modak करताना फाटू शकतात.
तर अशा पद्धतीने आपल्याला ही चिमटी मारून ही कळ्या अशा याच्यात तयार करून घ्यायच्या आहेत. अगदी जवळजवळ आपल्याला बघा अशा पद्धतीने ही चिमटी मारायची आहे आणि याच्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. आपण अशा पद्धतीने उकड काढले ना त्यामुळे तडे अजिबात जात नाहीत. बघा तुम्ही बघू शकताय बघा आपला हा Modak कुठेसुद्धा फाटला जाणार नाही आणि आपला व्यवस्थित Modak करता येतात. एकदम छान मऊ लुसलुशीत आपली इथे उकड झालेली आहे. तर आता हा Modak आपल्याला अशा पद्धतीने हा बंद करून घ्यायचा आहे आणि तुम्ही बघू शकताय बघा मस्तपैकी एकदम Modak आपला तयार झालेला आहे. वरचं आपलं थोडंसं पीठ इथे जास्त असेल तर काढून घ्यायचं आहे. तर आपला Modak इथे तयार झालेला आहे. असेच आपण सगळे Modak इथे तयार करून घेतलेले आहेत. तर इथे मी हळदीचं पान घेतलेलं आहे. हळदीच्या पानामुळे Modak ना खूप सुवासिक आणि मस्त लागतात चवीला. तर हळदीच्या पानाला आपण थोडंसं तूप लावलेलं आहे. मोदकाच्या तळाशी थोडंसं पाणी लावायचं आपल्याला, जेणेकरून Modak आपले अजिबात आतमधून फुटणार नाही तळाशी. तुमचे Modak पूर्ण ड्राय झाले असतील ना, कोरडे झाले असतील तर पूर्ण तुम्ही पाण्यामध्ये घालून सुद्धा तुम्ही याला ठेवू शकता. म्हणजे पाण्यामध्ये नुसतं डीप करून आपल्याला हे वाफून घ्यायचे आहे तरीसुद्धा चालतील. आता वरून मी आता थोडेसे केसरचे धागे लागते, म्हणजे दिसायला Modak आपला मस्त एकदम सुरेख दिसतो. तुमच्याकडे जर हळदीचं पान नसेल तर तुम्ही चाळणीवरती तूप लावून जरी ठेवलं ना तरीसुद्धा चालेल, किंवा केळीच्या पानावरती जरी तुम्ही ठेवलेत ना Modak तरीसुद्धा चालतील. आता केसर मी सगळीकडे लावून झालेलं आहे. वरून आपल्याला हळदीचं पान लावायचं बघा. तर अशा पद्धतीने इथे मी छोटे छोटे तुकडे करून हळदीच्या पानाचे मी इथे लावून घेतलेले आहे, जेणेकरून छान सुवास हळदीच्या पानाचा या मोदकांना येईल. पाणी मी आधीच गरम करायला ठेवलेलं आहे. आता पाणी छान उकळल्यानंतर आपल्याला ही चाळण ह्याच्यावरती ठेवून द्यायचे, झाकण ठेवून द्यायचे आहे आणि इथे आपल्याला 10 ते 12 मिनटं वाफ येऊ द्यायची आहे. तुम्ही बघू शकता बघा हाताला पीठ लागणं असं झालं म्हणजे आपले Modak इथे तयार झालेले आहेत. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे थोडं थंड करून घ्यायचं आहे. बाप्पाच्या आवडीचे Modak खाण्यासाठी इथे तयार झालेले आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.